तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर ड्रेसवर घातल्यावर जरा जास्त डार्क दिसतंय. आता ना मी वे हा घे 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 मी घेऊ ले काम सांगती पोरगी बाई. तर ना जास्त डार्क दिसतंय लगेच. पडले पडले बाई टिकल्याला आता हेच नाही राहिलं, टिकतच नाही राहिलेलं. ॲब्रो जरा माझ्या ह्यावेळेस जरा चांगले वाटतात बरं का. मी पेन्सिल नाही लावली तर काही थोडेसे वाढलेत, मग तो काही दिसत नसायचे व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितले. तर आता जरा बरं झालंय. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, आजचा वार आहे मंगळवार. आज मंगळवारचा बाजार आहे. तर आज आहे मंगळवार. तर आता बघू बाजारात जायचं की नाही. शाळा सुटल्या, प्रांजलची शाळा सुटल्यावर कळणच, कारण काय घ्यायचं तर नसतंय, पण नुसतं बघायचं. मला बघायला लय आवडतं, मज्जा येते बघायला. तर आता आई असं बोलतायत की आता आम्ही उद्या चाललोय गावाला. तर आता उद्या बुधवार आहे. आता काय होते सांगू का तुम्हाला काय होतंय? आईंना आता दीदी त्यांना आणायला जावं लागतं आणि दीदीला आणायला जावं जावं लागतं. दीदीची शाळा सुटते बरोबर सव्वा बाराला आणि प्रांजल आणि वेदांची शाळा असते बरोबर साडेबाराला. म्हणजे घरून इथून आपण सव्वा बाराला गेलो तर बरोबर तिथे जाऊन साडेबाराला पोहोचतो. पण असं होतं दीदीला आणायला जावं लागतं आधी. मग दीदीला घ्यायचं बारा वीसला. हाय लवकर जाते तिथून, दहा मिनटं आधी जाते, थोडंसं लांब आहे. तर दीदी प्रांजलला आणि वेदांतला घेऊन जातात. आणि त्यांचं म्हणणं असं आहे आता प्रिशाचे हाल होतील, कारण की एका वेळेस सगळ्यांच्या हा आई म्हणतात मी प्रिशाला घेऊन जात जाईन, तू दीदी प्रा वेदांतला आणि प्रांजलला घेऊन जात जा. हा खेळा खेळा. तर मग माझी अशी कसं एकच रस्त्यावर शाळा आहे दीदीची, एकच म्हणजे एकच रूटवरती दीदीला घ्यायचं आणि वेदांतांना शाळेत सोडवायचं. मग माझं असं वाटतं की प्रिशाचे कशाला हाल करायचे, लहान म्हणजे आहेत आता, जर कोणीच नसतं तर आपण जाणारच ना आणायला सोडवायला. प्रांजलला म्हणा पुरी प्रिशाला घेऊन मला जावंच लागेल का, तिला मी घरात कोंडून ठेवू का कुलूप लावून जाऊ, मला घेऊन जावंच लागेल आणि आणावंच लागेल. असं नाही की आई ते गावाला गेले आता मी प्रांजलच्या शाळेत एकदमच हे करून टाकन, सुट्टीत देऊन टाकन, जोपर्यंत आई येत नाही तोपर्यंत मी शाळेला सुट्टी शाळेतच पाठवणार नाही, असं आहे का? सगळ्यांना जे त्याची काळजी असते जे ते ते बरोबर हँडल करत असतं. तर त्यांना आता ना ते मला सारखं म्हणजे प्रकारे मला असं सारखं बोलतायत नाही का, होय गुरुपरी तू करशील का ॲडजस्ट, तू जाशील का पोरांना सोडवायला, असं तसं, तू प्रांजलला घेऊन जाशील का? वेदांत त्यांचं तर नाही म्हणते, कारण त्यांना पहिल्यापासून आहे ना असं वाटतंय आता सध्या तरी की ताईंनी जॉबला नाही जावं असं होतंय त्यांचं. पण आता घरी बसल्या तर त्यांचा जॉब कसं फक्त फक्त चार तास आहे, जास्त वेळ पण नाही. किती चार नऊला नऊ ते एक पर्यंत शाळा आहे. फक्त तेवढं ते आणायचं त्यांचं, दिदीचं आणायचं फक्त.
मम्मा हारो.
हा हा वाव, मस्त छान आहे बघा, मस्त बनवलं, मला लय आवडलं.
छान.
आता मी ना यांच्यात म्हणजे म्हणजे मध्ये बोलतच नाही. मी काय बोलू आता, कसं बोलणार ना, मी कुणाला काय सांगू शकत.
मम्मा
ते आईंचं आणि ते त्यांचं म्हणजे ते ताईंचं काय ते मला मला मध्ये ओरडायला बघते ते नाही का.
पायो.
आता तू जाशील का, आता आम्हाला उद्या गावाला जायचंय, आम्हाला दसरा झाल्यावर गावाला जायचं, असं काय ते बोलले. आता मी उद्याच गावाला जाणार आहे असं बोलले. आता तू जाशील का सोडवायला असं बोल. तर मी म्हटलं मला तर आता प्रांजलला सोडवायला जावंच लागेल, कारण आता एक्झाम चालू होतील पोरांची आणि शाळा बुडवणं काही सोपं नाही. आता ही मेन परीक्षा आहे सहा माही. तर आता आईच्या डोक्यात नेमकं काय चाललंय हे नाही सांगता येत, पण नुसतं म्हणजे मला हे करता येत आता. हम्म, हम्म. कधी त्यांना असं वाटत असेल मी हां मी घरी असते ना, घरी असते, कारण मी पहिले प्रांजलला सोडवायला लावायला सोडवायला जायचे ना, मी प्रांजलला सोडवायला जायचे ना पहिले. हां, आणि आई असायचे. त्यांना आता काय वाटत असेल मी घरी का मी सोडवायला जावा का काय, त्यांना कळत नाही. कुणाला पण वाटत असं असेल मी एकटी इथं म्हणजे नाही का इथं बसते मस्तपैकी, मला सोडवायला जावं लागतं पोरांना. तर आता कुणाच्या काय मनात चालले आपण काही सांगू शकत नाही, काय सांगता येत नाही. पण मलाच ते सारखं ताईंना अजून एक शब्द पण नाही बोलले बरं का, खरंच सांगते. नवरात्रीचे नऊ दिवस देवीचे उपास चाललेत, तर ताईंना काहीच नाही बोलत आई की आम्ही गावाला जाणार आहे का काय नाही. ते मलाच सांगतात की आम्ही गावाला जाणार आहे ताईंना. मग मी ताईंना सांगते आई असं असं बोलते, तर आई बोल ताई बोलत आई मला अजून एकदा पण नाही बोलल्या. आणि आई मला म्हणजे काय वाटत असेल मला माहीत नाही की मी घरी असते म्हणून त्यांना नाही का. आता तुम्ही सांगा लहान लेकराला उन्हाचं, आता तेच एकाच रस्त्यात शाळा आहे तर सोडतात, वेदांचा सोडतात आणि प्रांजलच्या आणि वेदांची शाळा एकच आहे आणि एकच टायमिंग आहे. तर एवढ्या एका फेरीमध्ये प्रिशाचे हाल होतेच ना, कारण की ऊन आहे, लहान लेकराला लगेच उन्हाचा त्रास होतो. आणि इथं ना भयंकर ऊन चाललेलं आहे मुंबईमध्ये की लगेच तिला लगेच दुखणं येतं. तर थोड्यासाठी तिला म्हणजे, आणि तुम्हाला सांगू का, लहान पोरांना कसं महिन्याला दुखणं असते, महिन्याला दुखणं, आणि प्रिशा त्यांचं तर तसंच महिन्याला दुखणं असते. तर जेवढं आपण पोरांना बाहेर काढू तेवढं बाहेरचं त्यांना इन्फेक्शन होतं. मेन गोष्ट उन्हात जास्त काय काय हा हा ते उचल उचल सगळे भांडे उचल, त्यात मी डोळे झाकले, उचल. तर वन उचलले का ग, उचल.
असं होतंय. बघू आता उद्या जायचं म्हणते, तर आता काही खरं नाही, जाऊ द्या. तर काय करणार, आपण तर थांबवू शकत नाही. आपण थांबवायला गेले तर म्हणते नाही बघा पोरांसाठीच पोरांसाठीच थांबवते ती, तुमचे पोरे तुम्ही तुम्ही सांभाळा, तिकडून असं पण बोलतील आम्ही आमचे सांभाळेना, आता तुम्ही तुमचे सांभाळा, इकडून असं पण बोलणार, काय कळत नाही. पण जाऊ द्या, आपण को नाही ना त्यां त्यांच्यावर पण आपण नाही ना लादू शकत, नाही तुम्ही इथंच थांबा. त्यांचं म्हणजे त्यांना आता सुट्ट्यांना जायचं असेल, कारण आता गावी पण कोणतरी पाहिजे. नंतर ते येतील दिवाळी झाल्यावर येतील, असं नाही की तिकडं कायम करत येतात ते दिवाळी झाल्यावर येतील. पण कसं आहे आता आम्हाला दिवाळीला तिकडं सगळ्यांना गावाला जायचे, आम्ही दिवाळीच तिकडं करणार आहे, त्याच्यामुळे ते आधी जाणार आहेत. पण ते मला म्हणजे एक सांगतात तुला जमल का, बाकी काय विषय नाही. तर चला बाय बाय, आता टायमिंग झालाय, हिला जेव घालायचा, हिला झोपी लावायचा. आणि आता आज मी काय दुपारी काय जेवले नाही, अजून जेवायचं बाकी. तो चलो बाय बाय, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. अभी इसने बहुत सारा पसारा किया है. आजची गॅसची टाकी आली बघा, आज गॅसची टाकी आली. तर मी कधी फोन नंबर लावलेला, शुक्रवारी नंबर लावलेला आणि त्यांनी आमची टाकी दुसऱ्यांना देऊन टाकले. आणि मला मेसेज आला की तुमची टाकी डिलिव्हर झालेली आहे. म्हटलं टाकी तर अजून आली नाही, तर कसं काय म्हणजे डिलेवरीचा मेसेज कसा आला. मी काल परत त्या ऑफिसवर गेले, म्हटलं आमची टाकी आली नाही आणि मेसेज तर आलाय. तर ती बोलली कारण मी पाच वाजता गेलो, ऑफिस बंद झालं होतं. मग आज तर बघा त्यांनी टाकी आणून दिली. असे करते ते टाकीवाली. टाकी आता सणासुदीची जाईन म्हणून आधीच भरून ठेवली की नको बाबा हलवायला, कारण कधी टॉकी टाकीचं काही पण निघू शकतं. त्याच्यामुळे मी आधीच सात आठ दिवस तरी आधी नंबर लावते गॅसच्या टाकीचं, नको हलवायला, कारण एकत्र असताना आम्ही लय हाल काढलेली ह्या गॅसच्या टाकीसाठी, खूप म्हणजे भयंकर. म्हणजे अचानक गॅस जायचा आमचा आणि त्यावेळेस एकत्र होतो त्यावेळेस पैसे हे होत नसायचे, ॲडजस्ट होत नसायचे, तर अचानक गॅसची टाकी जायची आणि नंबर लावलेला नसायचे, तर आम्ही त्या मशनीवर म्हणा कशावर म्हणा आम्ही स्वयंपाक करायचो. तर चला बाय बाय.